भरपूर टक्क्याने निवडून येतील ताई.
बर बर
आम्हाला विश्वास आहे तेवढा.
बर.
मला पूर्ण खात्री आहे की प्रणितीताई निवडून येणारच.
ताई एका अर्ध्या रात्री फोन करू दे, तिने येऊन थांबते सगळं.
बायकांना कामं दिले घरामध्ये बसून.
ताईचा जन्म इथेच झालेला आहे आणि सोलापूरमधूनच त्यांनी उभ्या उमेदवार म्हणून निवडून आलेले आहेत.
हो.
जन्म दिए यहाँ दिए तो क्या वहाँ प्रॉपर्टी रहेगी, बाद जाने वाले आने वाले नहीं.
हम्म.
परंतु आता येत्या काळामध्ये प्रणितीताई शिवाय पर्याय नाही सोलापूरच्या जनतेला.
ते मोदीवर नाराज आहे, फक्त शेतकरी.
हा.
आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. लढाई लोकसभेची या सदरामध्ये आज आपण अ, सोलापूरमध्ये अ, आमदार प्रणितीताई शिंदे यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून आताच इथं फॉर्म भरलेला आहे, आपली उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्या त्यांना समर्थन देण्यासाठी सोलापुरातील अ, ज्या म- महिला भगिनी इथं आल्या होत्या ताईंसोबत रॅलीमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता आणि रॅलीमध्ये सहभागी असलेली या महिला भगिनींचं काय नेमकं या निवडणुकीकडे पाहण्याचा अ, दृष्टिकोन आहे आणि अ, त्यांच्या येणाऱ्या खासदारकडून काय अपेक्षा आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताईसाहेब, नाव सांगा तुमचं.
सुरेखा साबळे.
तुम्ही ताईंबरोबर फॉर्म भरायला रॅलीमध्ये होता, किती मताधिक्य मिळेल, काय वाटतं तुम्हाला?
भरपूर टक्क्याने निवडून येतील ताई.
बर बर
आम्हाला विश्वास आहे तेवढा.
बर. का बरं तुम्ही ताईंना समर्थन देताय?
कारण ताईंनी तेवढे कामं केले सोलापूर जिल्ह्याचे.
बर बर बर.
महिलांपर्यंत पोहोचले, गरिबापर्यंत पोहोचले.
हम्म.
जे काही योजना त्यांनी होत्या केंद्रात त्या सुद्धा सोलापूरला आणल्या.
बर
खूप छान केले काम.
बर.
आणि इथून पण पुढे त्या योजना आणतील. हा, आणि अ, महिलांचा त्यांनी खूप म्हणजे अ, मदत करतात महिलांसाठी, गोरगरिबांसाठी, आणि इथून पण पुढे करतील. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की प्रणितीताई निवडून येणारच.
शंभर टक्के निवडून येणार.
कशामुळे वाटतं तसं?
काम केलेले ते ताईंनी सगळ्यांचे, गोरगरिबाला जास्त हे केलेलं आहे ते.
बर.
पाणीचा प्रश्न असू दे, कुठलंही असू दे, प्रणितीताई एका अर्ध्या रात्री फोन करू दे, तिने येऊन थांबते सगळं. पाणी जरा घरात घुसलं पावसात, कुणाच्या या अडी अडचणीमध्ये प्रणितीताई येते.
हा.
आणि प्रणिताईंनी भरपूर असे म्हणजे विकास कामं पण केलेले आहेत, रो- बेरोजगारांना रोजगार मिळवून दिलेले आहेत आणि महिलांना पण अं, एक अं, म्हणजे घरी बसून काहीतरी त्यांच्या हाताला काम मिळावं.
शंभर टक्के विकास नियोजन असं
आधार केंद्रामध्ये सगळ्या महिलांना शिव शिलाई मशीन देऊन त्यांनी त्यांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आणि ह्याच्या पुढे पण आम्हाला त्यांच्याकडून खूप आशा आहे की त्यांनी या महिलांसाठी पण खूप काय काय करतील.
प्रत्येक घरी जाऊन तिने हे करतात. आता जास्त लीडने येतील प्रणितीताई, जास्त ते जास्त लीडने येतील.
बर, आपण सगळीकडे म्हणते मोदी येणार आहे निवडून.
नाही नाही नाही, शंभर टक्के नाही, मोदी नाही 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 प्रणितीताईच येणार,
मोदी येणार नाही, मोदी येणार नाही, प्रणितीताईच येणार.
एक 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 जण बोला.
प्रणितीताईच येणार, मोदी येणार नाही. कारण की त्यांनी मोदींनी जसं आश्वासन आहे त्या आश्वासन एक पण त्यांचं खरं ठरलेलं नाहीये,
येणार नाही.
बर
त्याच्यामुळे प्रणितीताईच येणार.
अकाउंट मध्ये पंधरा ला पंधरा हजार घालतो म्हणता एक रुपया पण घालत नाही.
पंधरा लाख
खोटं आश्वासन दाखवून सगळ्यांना येड्यात काढले मोदींनी.
बर, आपण गॅस दिलाय की उज्ज्वला गॅस?
गॅस कुणाला मिळाले कुणाला नाही, असं झालेलं आहे.
हा, बर,
सबसिडी देतो म्हणले, नंतर सबसिडी पण बंद केली.
सबसिडी देत नाही, बंद झालं.
हा, गॅस सिलेंडर वाढवून ठेवलाय, लाईट बिलचं युनिट वाढवून ठेवलंय, र- सगळं सगळं महागाई करून ठेवले. कोणाला आम्हाला असं परवडत नाहीये ते.
आता बाराशे रुपयाला गॅस झालाय, कसं करणार?
मग ते कसं करणार? आणि मोदी येऊ नये अशी आमची इच्छा आहे. आमची प्रणितीताईच येणार.
बर. तुम्ही काय म्हणत होता?
नाही, ताईच येणार आहे निवडून, पण ताईचं एक नंबर.
काय बरं येतील असं वाटतं तुम्हाला?
ते का बरं म्हणजे कामं केले त्यांनी, कामं केले, बचत गट केले, बायकांना कामं दिले घरामध्ये बसून, शिलाई मशीन दिले त्यांना, सगळं दिले बाय.
बर, काय काय कामं केले? हां हां, बर बर. तुमचं नाव सांगा एकदा.
आशा सदाफुले.
सदापुरे. तुमचं पण नाव सांगा.
मनीषा उडानशिव, मनीषा उडानशिव.
हां,
मुमताज गौर.
बर बर. मला एक सांगा, आता मी सगळ्यांना प्रश्न विचारतो, एक एक जण बोला. अं, भाजपचे जे उमेदवार आहेत राम सातपुते, त्यांनी असा आरोप केला आहे की ताई मुंबईमध्ये राहतात, मुंबईमध्ये त्यांचं शिक्षण झालंय आणि दुसऱ्या उमेदवाराला ते उपरा म्हणतायत, बाहेरचा म्हणतायत, पण ताई सोलापुरात कधी भेटत नाहीत किंवा काही लोकांना अं, ते, अं, उपलब्ध.
तो त्यांचा गैरसमज आहे.
हम्म.
ताई सतत नेहमी सोलापूरमध्येच असतात.
हम्म.
कधी कामानिमित्त जायला लागतच ना माणूस, हा जावंच लागणारच ना.
हा, आता आमदार आहेत म्हणल्यावर मुंबईला तर जावंच लागणार त्यांना.
काय आता तिकडून इकडचं काम करून घ्यायचं म्हणतं मुंबईला दौरा असणारच ना.
काय मंत्रालयात जावं लागणार, अधिवेशनाला जावं लागणार.
मन सगळीकडून अं, मान्य करून आणायचं म्हणलं की जावंच लागणार ना.
ताई इथंच आता सात रस्त्याला त्यांचा बंगला आहे, सात रस्त्यात त्यांचं घर आहे.
प्रॉपर्टी कैसा है, यहाँ भी रहती वहाँ भी रहती.
हम्म.
ताई इथं नेहमी भेटतात सगळे.
आता ताई पहिल्यापासून आहेत.
आम्ही कमी कधी पण जाऊ द्या, मला ताई भेटतात.
एक एक जण बोला, एक एक जण बोला.
ताईचा जन्म इथेच झालेला आहे आणि सोलापूरमधूनच त्यांनी उभ्या उमेदवार म्हणून निवडून आलेले आहेत आणि मुंबईला येणं जाणं त्यांचं होणारच आहे.
हो, बर, हां हां,
आणि कारण का मुंबईला मंत्रालय असल्यामुळे तिथले कामकाज वगैरे तिथे जाऊन त्यांनी यशस्वी करण्याचा त्यांचा मार्ग असतोय.
त्यांना घेऊन जावं लागतंय.
बर, बरोबर.
मग.
तुम्ही काय म्हणत होता?
ताई की प्रॉपर्टी है, घर है, वहाँ जाने वाले आने वाले.
हां,
आ, जन्म दिए यहाँ दिए तो क्या वहाँ प्रॉपर्टी रहेगी बाद जाने वाले आने वाले नहीं.
नाही जाणं तर आमदारला मुंबईला तर जावंच लागतंय.
उन्हें तो काम तो पूरा करते, उन्होंने महिला का पूरा काम करते. हम्म जावा लगता है, आवा लगता है, यावा लगता है.
सोलापूर उनका पूरा देश का ये
हाँ,
बर बर.
है उनको.
फिर.
अजून एक अजून एक अं, मुद्दा ह्या निवडणुकीत आला की अं, भा- भाजपचे जे उमेदवार आहेत ते कामगाराचा मुलगा आहे.
कामाचं बघितलं जातंय ना की श्रीमंत ना की गरीब.
हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही काम किती केलीत लोकांसाठी किती धावून आलेला आहेत ह्याला आपण महत्व देतो, ना की गोर आणि ग- श्रीमंत, गरीब आणि श्रीमंत ह्याला महत्व नाहीये.
हम्म. हम्म.
तुम्ही कामं किती करता त्याला महत्व आहे.
हम्म.
त्याच्यामुळे पण त्यांनी खूप कामं केलेत. आता हे सातपुते हे आत्ता आले, त्यांना तर आम्ही ओळखतही नाही आणि प्रणिती शिंदेना आम्ही पहिल्यापासून ओळखतोय.
इथले नाहीच ते सोलापूरचे,
हम्म.
आज आम्ही साहेब हा शिंदे साहेबापासून आम्ही त्यांना ओळखतोय म्हणून, आणि आम्हाला खात्री आहे की
साहेबापासून, शिंदे साहेबापासून. हा.
वो गृह मंत्री थे, जब से पहचानते हूँ।
प्रणितीताईच येणार आहे, प्रणितीताईच येणार आहे.
हम्म.
आणि सातपुते इथले नाहीच आहेत ते, कुठले आहेत आम्हाला ते पण माहित नाही. नवीन येऊन आता फॉर्म भरायला लागलेत तिने, आम्हाला कसं ओळखणार तिने, त्यांची आमच्याशी काय हेच नाहीये.
बर. हा.
मग ताई शंभर टक्के येणार, शंभर टक्के भरघोस मताने ताई येणार.
बम्बई को रहती वो रहती करके बोलते हैं।
बर.
याच्यामध्ये श्रीमंत गरीबाचा विचार केला जात नाहीये.
तेवढं आमच्या विचार करायचं नाही.
जे ते आपल्या आपल्या परिस्थितीनुसार पुढे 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 त्याचं प्रगती होत जाते. प्रश्न तो नाहीये. मान कामं किती केली ह्याला महत्व आहे आणि पर्यंत त्यांनी कामं केलीत म्हणून शंभर टक्के त्याच निवडून येतील.
महत्व
प्रणितीताई जेव्हा खासदार होतील तर त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे, त्यांनी कोणती कोणती कामं करावी असं वाटतं? सुरुवातीकडून करूया, सांगा तुम्ही.
प्रणितीताई आम्ही सोलापूरकरांनी भरपूर अपेक्षा केलेल्या आहेत आणि त्या आमच्या पूर्ण अपेक्षा झालेल्या पण आहेत.
हा. नाही नाही आता खासदार झाल्यानंतर काय
आणि खासदार झाल्यानंतर प्रणितीताईकडनं आम्ही अपेक्षा करण्याआधीच प्रणितीताई पूर्ण कामं करून घेत आहेत.
तुमच्या खासदार ताई झाल्यानंतर काय अपेक्षा आहे तुमच्या?
आम जे बेरोजगार आहेत त्यांना रोजी देणार ताई, जे नोकरी नाही त्यांना नोकरी शंभर टक्के देणार ताई, जे महिलांना काम नाही घर बसल्या ते काम देणार ताई.
एक एक मुद्दा सांगा,
सगळे ह्याच्यानं विचार करतील ताई, आम्हाला पूर्ण खात्री आहे ताई.
तुमच्या काय अपेक्षा आहेत ताई खासदार झाल्यानंतर काय अपेक्षा आहे?
महिलांसाठी काहीतरी त्यांनी यंत्रणा काढावी असं ताईंकडून आम्हाला अपेक्षा आहे.
बर. एकंदरीत इथं जी महिला आलेली आहेत या प्रणितीताईंबरोबर फॉर्म भरण्यासाठी आल्या होत्या, त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या आणि त्यांनी प्रणितीताईंच्या विजयाची खात्री देताना त्या जर खासदार झाल्या तर त्यांच्याकडून जे काय अपेक्षा आहेत त्यांच्या त्या देखील व्यक्त केलेल्या आहेत. आपल्यासोबत काही आणखी गावकरी पण आलेले आहेत, रॅलीमध्ये सहभागी पण झाले होते ते. आणि काय वाटतं ही जी निवडणूक आहे कशी कशी होईल वाटतं, कोणाचं पारडं जड वाटतंय प्रणितीताई आणि सातपुतेमध्ये?
प्रणित प्रणितीताईचंच पारडं जड वाटतं.
बर, तुम्ही फॉर्म भरायला आलता का
आलो होतं ना, आलो होतं ना रॅली.
रॅलीमध्ये होता? बर, काय वाटतं तुम्हाला कशामुळे असं होईल वाटतंय?
नाही, ते एक तर स्थानिकचे आहेत आणि एक त्यांचं विधानसभेमध्ये काम बघितलं आम्ही, लोकांच्या म्हणजे जे कुठले काम आहेत ना त्या संदर्भात त्यांनी आवाज उठवतात लोकसभे विधानसभेमध्ये.
बर. हा हा बर हम्म बर.
त्या संदर्भात ते तरुण आहे, होतकरू काम करण्यासारखं व्यक्ती आहे, त्यासाठी ते निवडून ये येते येणार आहे, येते.
बर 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 येतील असं. काय नाव दादा तुमचं?
पांडुरंग साबळे, विंचूर, दक्षिण सोलापूर, मंद्रुप साईड.
गाव कुठलं? कुठं आलं ते? बर, म्हणजे ताईंच्याच मतदारसंघात आहे तुम्ही.
हा माहित.
बर, कसं वाटतंय तुम्हाला, कोण येईल निवडून?
प्रणिता येईल की निवडून.
बर, का बरं वाटतं तसं?
कारण अं, उमेदवार चांगला सक्षम आहे ना, काम करणारा उमेदवार आहे.
बर बर.
हम्म.
भाजपचा उमेदवार काम करणार नाही का?
तो काम केलं नाही.
पहिल्या उमेदवारानं.
त्यांनी काम करून का उपयोग नाही, महागाई दुनियाची वाढलेली आहे, बेकारी वाढलेली आहे.
हा. बर.
हा, शंभर रुपयाचा गॅस डायरेक्ट हजार रुपये केले.
शंभर रुपयाला होता?
पुरा पुरी होता गॅस.
कधी?
मागच्या पा- पाच मध्ये काँग्रेसच्या काळात.
हा. काँग्रेसच्या काळात.
आता आताच का झाला हजार रुपयाला गॅस?
हा.
आणि त्यावेळेस तीस चाळीस हजार रुपये थोडं सोनं होतं, आज डायरेक्ट पंच्याहत्तर हजार आहे.
हा, हा, बरोबर, खरं आहे.
मग गरिबांना सोनं नेसायचं नाही का? ही महागाई एवढी काय वाढवण्याची गरज आहे त्यांची?
हा, हा.
त्यामुळे आम्ही नाराज आहे त्यांच्यावर.
दादा, काय म्हणायचं नाव तुमचं?
प्रणितीत आहे, कारण गेल्या दोन टर्मामध्ये आपण दोन्ही भाजपाच्या खासदारांना निवडून दिलो.
हम्म.
एकांना तर शरद बनसोडे साहेबांना निवडून दिला तर ते गावाकडेच राहिले आणि दुसऱ्या वेळी खासदार जे सिद्धेश्वर महास्वामीजींना आपण निवडून दिलो त्यांनी फक्त आशीर्वाद देतच राहिले.
हम्म. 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 हम्म.
परंतु आता येत्या काळामध्ये प्रणितीताई शिवाय पर्याय नाही सोलापूरच्या जनतेला.
हम्म.
यावेळी एक शंभर टक्के ताई निवडून येतील आणि विरोधकांनी सुद्धा तुम देखो आंखों से ताई जीतेंगे लाखों से.
हम्म.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे बापरे, तुम्ही तर शेरच सांगितलं. बरं, मला एक सांगा, आता हे भाजपचे जे लोक आहेत ते परवा त्यांनी फॉर्म पण भरले दोघांनी.
हा, सर. हा सर.
ते म्हणतायत की हे जे रस्ते झाले, हे जे प्रगती दिसते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, अं, ते मग भाजपनंच केलंय ना?
हा सर. हा सर. हा सर.
हा. मग त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
जेवढं व्हावं पाय- व्हायला पाहिजे होतं सर दहा वर्षामध्ये तेवढं त्यांचं विकास काम झालेलं नाहीये एवढंच.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि ते आता काही काही म्हणतात, आता तुम्ही कालचं स्टेटमेंट बघा, चंद्रकांत पाट- पाटील जे माजी पालकमंत्री आहेत त्यांचं सुद्धा स्टेटमेंट आहे की माढा आणि सोलापूर खूप कठीण आहे.
हा, हा. हा.
आता त्यांना सुद्धा कळलेलं आहे की बाबा आमचं आता काही राहत नाही. आता त्यांनीच कालचं स्टेटमेंट तुम्ही बघा, एवढ्याच एवढ्यावरूनच दिसून येतं की सोलापूरमध्ये काँग्रेसशिवाय पर्याय नाही आणि देशाला सुद्धा काँग्रेसशिवाय पर्याय नाही, कारण स्वतःच्या अ, अ, भारताला स्वातंत्र्यामध्ये काँग्रेसचं खूप मोठं योगदान आहे, त्यामुळे काँग्रेसशिवाय पर्याय नाही.
बर. बर बर. तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते का शिवसेनेचे?
मी भाजपचाच एक कार्यकर्ता होतो, मग त्यांचं मी त्यांचं मी जे फोडाफोडीचं राजकारण आहे ना, जे आमचे दक्षिण तालुक्याचे जे आमदार आहेत ते प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये भांडण लावायचं काम करत आहेत आणि ग्रामपंचायत सदस्य फोडून आपलं तिथं सत्ता बसवायचं, कारण जे बीजेपीची लोक जी ईडी सीबीआयची ती भीती घालवत आहेत ना, ते त्यांनी दक्षिण दक्षिण मध्ये सुद्धा भीती घालून सदस्य अ- म्हणजे अमंजूर करायचं बाबा करून आपलं सत्ता बसवायचं, हा विश्वास करायचं, तिथं त्यांची सत्ता बसवायची, असं त्यांचे प्रयत्न चालू आहे.
अरे मग बोला. भाजपचा कार्यकर्ता होता. हा, हा. हा, हा. ग्रामपंचायतला कशाचं E D हा. अविश्वास आणायचा. हा. भाजप म्हणून तुम्ही भाजप सोडलं?
हा, म्हणून आम्ही अ, गेल्या टर्मलाच मी भाजपा सोडलो. मी मी माने साहेबांसोबत आहे आपण.
आता कुठे? आपले दिलीप माने साहेब.
हा, ओके.
होय. पण गेल्या टर्मला कुठं होतं फोडाफोडी?
आणि दक्षिण
आता झालंय चालू ते.
आहे साहेब, पण फोडाफोडी राजकारण चालूच आहे ना.
हं, हं.
चाळीस आमदार फोडले तुम्ही.
हं.
आज आता मालकांच्या शेतात कामाला गेला, दुसऱ्या दिवशी माझे शेत आहे म्हणलं तर चालणार नाहीये साहेब, एवढंच मला.
बरोबर. बर.
मी काँग्रेसचा कार्यकर्ता, दिलीप माने साहेबांचा कार्यकर्ता आहे मी.
बर.
ताई यावेळेस भरघोस मताने निवडून येणार आहे शंभर टक्के.
हा.
कारण दोन टर्म दहा वर्ष सोलापूरचे वाया गेलेले आहेत. पहिला शरद बनसोडेला निवडून दिले, त्याच्यानंतर सिद्धेश्वर स्वामीला निवडून दिले.
हा.
स्वामी तर कुठं दिसलेच नाही गेल्या पाच वर्षात.
हा.
ताईशिवाय पर्याय नाही. त्यावेळेस ताई भरघोस मताने निवडून येणार.
आता माने साहेबांचा कार्यकर्ता आहे म्हणून मी विचारतोय, खाजगीतला प्रश्न तुमच्यातला.
हा, विचारा विचारा. हा, हा.
माने साहेब परवापर्यंत शिवसेनेत होते, आता ते पुन्हा आता ठीक आहे जागा रिकामी झाली, तुम येतील माने साहेब परत, तो भाग नाही, पण शिवसेनेत आता काँग्रेसमध्ये आलेत परत.
आता शिवसेनामधनं आले, महाविकास आघाडीच आहे, महाविकास आघाडीच आहे.
हम्म.
आता ताई ताई ताईला निवडून आणण्यासाठी त्यांनी माने साहेबांनी काँग्रेसमध्ये आले, घर ऑफिस केलंय, घर ऑफिस केले निवडून आणण्यासाठी.
घर वापसी केली ताईंना निवडून आणण्यासाठी बर. अध्यक्ष काय नाव म्हणायचं?
सलीम पाटील.
हा?
सलीम पाटील.
सलीम पाटील. शिवसेनेचे कार्यकर्ते का तुम्ही? बाळासाहेब ठाकरे. हा, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव ठाकरे.
बर, बर. काय वाटतं, कसा आहे प्रतिसाद तुम्हाला महाविकास आघाडी?
ताई ताई येते निवडून, शंभर टक्के ताई निवडून येणार.
बर. आता शिवसेनेचं तुम्ही म्हणजे कसा सगळे कार्यकर्ते आहेत का सहभागी होते शिवसैनिक सगळे?
हा, सगळे सगळे सगळे
बर बर बर. इकडे तर महायुतीवाले म्हणते तर आमची ताकद जास्त आहे सोलापूर मतदारसंघात, काय वाटतं?
म्हणतात त्यांनी तसंच म्हणू दे ना, रिझल्ट लागल्यावर कळते.
हा. बर. निकाल लागल्यावर काय? बर. आज फॉर्म भरला, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, एकदम निवांत आहे.
किती खात्री वाटते विजयाची?
शंभर टक्के.
बर.
ताई एक लाख मतांनी निवडून येणार आहे सर.
किती?
एक लाख मतांनी निवडून येणार ताई.
बर.
एक लाख मतांनी निवडून येणार.
हा.
बीजेपी सांगते हा त्यांचं वर्चस्व, पण दहा वर्ष दहा वर्ष झालंय लोकांना कळून चुकलेलं आहे, ताईशिवाय पर्याय नाही, ताईच निवडून येणार.
हा. हा. नाव सांगा मग, नाव सांगा.
तेवढं मला बोलायला येत नाही हो.
आता बोललं तेच बोलायचंय, आता बोलायचं. नाव तर सांगा.
हम्म. परमेश्वर भीमराव तुरे, आळगी.
आणखी कुठे आलं ते?
हा, आळगी, अक्कलकोट तालुका, तडोळा भाग.
अक्कलकोट आहे.
हम्म.
तुमच्याकडं म्हेत्रे साहेब आहेत की?
हा, मित्र सभा.
हा.
हा, कल्याण शेठ.
आणि ते सिद्धराम पाटील, सचिन दादा कल्याण शेट्टी, कसं वाटतं मग आता तिकडं दोन दोन तीन तीन आमदार बीजेपी कडे आहेत, तुमच्याकडे एकच आहे तेवढं, कसं काय वाटतं?
हा, आहे. हम्म. हम्म.
बीजेपी कडे दोन दोन तीन तीन आमदार आहेत, पुन्हा राष्ट्रवादीचे एक आमदार आहेत, आपल्याकडे एकच आहेत आता माने साहेब तेवढे आहेत आता, आणि प्रणितीताई एक आहेत.
हा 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 हा.
मग कसं वाटतंय, कसं होईल लढत?
तसं का नाही, लोक ते आमदार असेल तर लोक त्यांच्या हातात असतंय का?
हा हा हा
तसं का नाही, ते मतदान करायचं मग ते मोदीवर नाराज आहे फक्त शेतकरी.
हा
त्यांनी काय दोन वर्ष कांदाचं पिकावर ते टॅक्स काय लावलं ना, गेल्या वर्षी निर्यात, ह्या वर्षी निर्यात बंदी केले, गेल्या वर्षी चाळीस टक्के टॅक्स.
हा हम्म. निर्यात बंदी, निर्यात बंदी केली, तेच निर्यात बंदी करताना टॅक्स लावला होता.
हा, हे करून ते शेतकरीवर लई अन्याय केला त्यांनी मोदी सरकार.
हा हा बरोबर, टॅक्स लावला. हा बरं.
त्याला आळगी, अक्कलकोट तालुका आळगी तालुका बघा, त्यांना ते शेती व्यवसायच करत नाही, शेतीला काँग्रेस हे प्रेम नाही.
तुमचं गाव कुठलं म्हणलं? आणखी बरं. हा हा हम्म.
तुम्ही कवा बी हे करा, काँग्रेस सोडून दुसरा पार्टी आला मोरारजी देसाई पासून, आम्ही लहान असता त्यावेळी दोन रुपये किलोने साखर विकलाय.
हम्म. हम्म.
हा, ते शेतकरी कसं मरून, काँग्रेसचं ते कारखाना काँग्रेस आहे म्हणून ते हे करून त्यावेळी.
हम्म. हं.
आणि पुढं कवा मोर हे वाजपेयी सरकार कवा आलंय त्यावेळी आठशे नऊशे टन असलेला अं, ऊस पाचशे सहाशेने घेतलाय.
हं. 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 हं.
ते साखरदारने उतरल्यावरच घेतलं की तसं.
हं, हं.
म्हणजे निर्याती यांच्यावर शेतीमालचं हे करत नाही.
हं.
हम्म.
हं, हं.
त्यासाठी नाही करत. अं, ते आमचं माजी सरपंच आहे.
नाही, असू दे सरपंच, आम्हाला पुढारी नाही, ब- सामान्य माणसाचं घ्यायचं, पुढारी नंतर बघू आपण.
नाही, हा हा, त्यासाठी ते मोदीवरच शेतकरी नाराज आहे.
हं. हं.
ग्रामीण भाग ते बीजेपीचं फक्त शहर भागात हे असतंय, हुर्रे हुर्रे गँग असतंय.
हं. हं, हं.
इथं ग्रामीण मध्ये तसं नाही, ते ग्रामीण मध्ये काँग्रेसच काम करायचं काय त्याला काँग्रेसच पाहिजे.
हं. आता तुम्ही तसं म्हणता, मग तुम्ही मागच्या बारनं खासदार दोन वेळा भाजपचा निवडून दिलाय, ग्रामीण भागातली मतं नाहीत का त्यांना?
हा हा
सचिन दादा कल्याण शेट्टी भाजपचा निवडून दिलाय, त्यांना नाहीत का मतं भाजप ग्रामीण भागातली आहेत का नाही?
हा हा आहे की ते काय त्यांचे मोदीवर विश्वास ठेवलो, तसं करतंय हे करतंय, आमचं डो- हे पंधरा लाख दहा लाख देत आहे असं बोगस आश्वासन दिलंय.
मग हा, हा. हा.
आम्ही काय म्हणतो, आमचं म्हणणे काय आहे, ते काय राज महाराज रामा आणि ते काय ते ह्यानी हो क- पांडवा धर्मराजापासून राज महाराज एक वेळ व- वचन दिलं ना, कुठं बी हे केलं नाही.
हा. हा. हा, हा. हा, हा. हा.
ह्यांनी वचन दिलंय दहा लाख एक डोक्यावर काळा पैसे आणून हे करतो म्हणून, त्यांचं काय कुठं आहे त्यांचं वचन आहे?
हा. हा, हा. हा.
राज महाराज एवढं र- देशाचे राजा होऊन असं अदलाबदली बोलतोय म्हणलं तर ह्यांनी राजा म्हणायचं ह्याला येडेला त्याला काय मता टाकत नाही आता लोक कोणी.
हा. हा. हा.
हम्म.
बर. एकंदरीतच आज प्रणितीताई शिंदे यांनी फॉर्म भरला त्यावेळी काढलेली जी रॅली होती त्याच्यामध्ये अ, महाविकास आघाडीचे जे सगळे घटक पक्ष आहेत, मुळात काँग्रेस आहे, अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल किंवा अ, पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, या सर्व घटक आणि अ, जे त्यांचे मित्रपक्ष होते या सर्व घटक पक्षांचे अ, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, नेते असतील, ते सगळे रॅलीमध्ये सहभागी झाले होते. स्वतः प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले या रॅलीमध्ये सहभागी झाले होते आणि त्यावेळी आलेले जे कार्यकर्ते होते, वेगवेगळ्या पक्षाचे असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, यांनी आपल्याशी बोलताना प्रणितीताई यां- यांचा विजय होण्याची अ, आशावाद हा व्यक्त केलेला आहे. या अ, लोकसभा मतदारसंघात अ, नेमका निकाल काय लागणार हे पाहण्यासाठी आपल्याला काही दिवस आणखी वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत तुमचं काय मत आहे ते पण कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच अ, लिहून कळवा. अ, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या अ, सहकाऱ्यांबरोबर शेअर करा. व्हिडिओ जर्नलिस्ट रामसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.